स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा गेल्या कित्येक वर्षांपासून बीडकरांना या रेल्वेसाठी उत्सुकतेने प्रतीक्षा झाली. आज बीडची रेल्वे हे स्वप्न साकार होत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या बीडच्या रेल्वेला आज हिरवा झेंडा दाखवला. या निमित्तानं आपण बघूया की लोकांचा उत्साह हे सकाळपासूनच या ठिकाणी दिसतोय. लोक प्रचंड उत्साही आहेत. लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया.
जिल्ह्याला रेल्वे आल्याबद्दल आम्हाला खूप अभिमान वाटतोय. बीड जिल्ह्यात रेल्वे आल्यामुळे आम्ही बघायला खेडेगावातून आलेलो आहे.
कोणत्या गावातून आलात तुम्ही बघण्यासाठी?
वैतागवाडी, विजयनगर.
किती लांब आहे ते?
इथून 30 किलोमीटर.
30 किलोमीटर आला तिथे.
अनेक अनेक वर्षापासून बीडला रेल्वे नव्हती, आज बीडला आली, काय वाटतंय याच्याबद्दल नेमकं?
वाटतंय पासून मला असं हे झालंय.
याच्या आधी कधी रेल्वे प्रवास केलाय का?
कधीच नाही केलेला.
म्हणजे पहिलीच वेळ बघायला आला. मग आता प्रवास करणार का?
करणार ना. आता बीडला रेल्वे आल्याबद्दल काय येतात.
ओके.
11 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या दिवशी आम्हा बीडकरांसाठी फार मोठं स्वप्न झालं आहे. गेल्या अनेक वर्षापासून, 78 वर्षापासूनचे स्वप्न आमचे पूर्ण झाले. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी ज्या ज्या ज्यांनी ज्यांनी कृती दिली, रक्त सांडले, लढे दिले आणि आजही ज्यांनी आहेत आणि जे झटत आहे, त्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. शासन प्रशासनाला शुभेच्छा देतो. फार मोठं स्वप्न पूर्ण होत आहे. याच्यामुळं नक्कीच बीडकरांचा विकास होईल आणि सगळ्या गोष्टी जोडण्यात येतील. मी आनंदग्रामच्या वतीने शुभेच्छा देतो.
काय म्हणताय, बीडला रेल्वे येते प्रथमच, काय प्रतिक्रिया आपली?
अगदी सर्वसामान्य लोक खूप आज आनंदी आहे. खूप वर्षाच्या प्रतीक्षेनंतर बीडला रेल्वे आली आहे. अगदी आनंद, एवढा आनंद झाला की आनंद खूप गगनात मावेना असं, कारण खूप दिवसाची आजोबा पंजोबापासूनची अपेक्षा होती की आपल्या बीडला रेल्वे येईल. परंतु याच्यामध्ये थोडा उशीर झाला, मान्य आहे. अखंड देश खूप मोठा देश आहे आणि सगळं अगदी ग्रामीण पर्यंत सेवा शासनाचं शक्य नसतं, परंतु परंतु बीड जिल्ह्याचा विचार स्वर्गीय मुंडे साहेबांनी तो आपण तिथपर्यंत त्यांचा मेसेज गेला तोपर्यंत एवढा खंबीर नेता आपला असून आणि सोबत सर्व खासदार सागर यांनी सुद्धा मागणी केली होती आणि ह्या लोकांच्या माध्यमातून खरंच त्यांचं स्वप्न साकार झालं आणि खरंच आनंदी आनंद आज साहेबांचं स्वप्न साकार झालं. उत्तम ताईंनी खूप प्रयत्न केले, खासदार साहेब आत्ताचे आहेत, त्यांनी सुद्धा निश्चित प्रयत्न केलेच असतील. कारण पॉझिटिव्हली आपण जर घेतलं तर सर्व राजकीय नेत्यांना आपल्या जिल्ह्याचा विकास करावा असं प्रत्येकाला वाटतं. त्यांच्या प्रयत्नाला यश आलं आणि त्यांनी आम्हाला रेल्वे दाखवली, त्याबद्दल सर्व खूप खूप मनापासून स्वागत. जे के खेडकर, बीड.
भारत देशाच्या 75व्या वर्षानंतर बीड शहरामध्ये 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्ताने आज बीड शहरामध्ये रेल्वे आलेली आहे, त्याचं मी स्वागतच करतो. मात्र भारत देश स्वतंत्र झाल्यापासून गेल्या 75 वर्षापर्यंत बीडला रेल्वे आली नाही. मला असं वाटतं, दिल्लीवरून जर ढकलली जरी असती, त्या राजकीय पुढाऱ्यांना मला सांगायचंय, ज्यांनी पिढ्याना पिढ्या मतदानाच्या आणि राजकीय स्वतःची पोळी भाजून घेण्याच्या नावाखाली जे बीडला रेल्वे आम्ही घेऊन येतो असं म्हणणारे जे पुढारी आहेत, या पुढाऱ्यांना मला सांगायचं की 75 वर्षाच्या नंतर बीडला रेल्वे आली. जर दिल्लीवरून रेल्वे जरी ढकलून जरी आणली असती बीडच्या नागरिकांनी, तरी 5 ते 10 वर्षामध्ये बीडला रेल्वे आली असती. प्रामुख्याने या ठिकाणी मला सांगावं असं वाटतं की बीडचे जे आजी माजी खासदार, आमदार, मंत्री, संत्रीचे श्रेय लाटण्याचे काम करते, त्यांना मी प्रश्न विचारतोय की 75 वर्ष लेट तुम्ही रेल्वे या ठिकाणी आणण्यासाठी का केले?